कर्ज मंजुरीचं आमिष दाखवत पंचवीस लाख चाळीस हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी एका महिलेला अटक केली. अश्विनी ओझा असं तिचं नाव आहे. तिला न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. संतोष मालू यांच्या फिर्यादीनुसार नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला या प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. इचलकरंजीतील संतोष मालू यांना घरासाठी कर्ज मंजूर देण्याचं आमिष दाखवत सन दोन हजार बावीसमध्ये अश्विनी ओझा हिनं कागदपत्र घेतली. त्यानंतर संतोष आणि प्रतीक मालू यांच्या खात्यावरून ओझाला कमिशन पोटी पंचवीस लाख चाळीस हजार रुपये देण्यात आले, पण कर्ज काही मंजूर झालं नाही. अश्विनी ओझाकडे पैसे परत मागितल्यावर तिनं सारस्वत बँकेचा बारा लाख पन्नास हजाराचा धनादेश दिला, पण तो धनादेश वटला नाही. त्यामुळे फसवणूक केल्याबद्दल संतोष मालू यांच्या फिर्यादीनुसार नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी संशयित अश्विनी ओझाला अटक केली आहे. तिला न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान अश्विनी ओझानं अनेकांची आर्थिक फसवणूक केल्याची चर्चा आहे. अशा प्रकारे आणखीन कोणाची फसवणूक झाली असल्यास पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचं आवाहन करण्यात आलंय.